नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Passionate Journey या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या शिक्षक भरतीसाठी म्हणजे शिक्षक भरतीची जी पुढची प्रक्रिया आहे ती कंटिन्यू होण्यासाठी विशेष परवानगी मागितली आहे निवडणूक आयोगाकडून. या संदर्भामध्ये मी तुम्हाला आपल्या कम्युनिटीला पोस्ट टाकलेली होती, त्याचबरोबर आपल्या टेलिग्राम चॅनलला देखील मी त्या संदर्भामध्ये एक पोस्ट टाकलेली होती की शिक्षक भरतीची पुढील प्रक्रिया. पुढील प्रक्रिया म्हणजे काय, की ज्यांची म्हणजे जी निवड यादी लागलेली आहे, ज्यामध्ये नियुक्त्या काही जणांना नियुक्त्या मिळालेल्या आहेत तर काही नियुक्त्या या रखडलेल्या आहेत, तर त्या नियुक्त्या संदर्भात, त्याचबरोबर पुढचा जो Converted round आहे त्या संदर्भात आणि त्यानंतर जो नववी ते दहा म्हणजे पुढचा जो नववी ते बारावीचा किंवा नववी दहावीच्या ज्या जागा आहेत विथ इंटरव्ह्यूच्या त्या, त्याचबरोबर एक ते आठच्या म्हणजे टोटलच विथ इंटरव्ह्यूच्या जागांची पुढची प्रोसेस करण्यासाठी जी परमिशन हवी आहे निवडणूक आयोगाकडून, ती परमिशन मागण्या मागवण्यासाठी सध्या प्रस्ताव गेलेला आहे. मग त्या परमिशनचं काय झालं, प्रस्ताव नाकारला का, प्रस्तावाचं काय झालं, तर याच संदर्भामध्ये मित्रांनो बऱ्याचशा गोष्टींवर चर्चा करणार आहे. व्हिडिओ आजचा खूप महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. बघा मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी काही गोष्टी मी महत्त्वाच्या सांगणार आहे, जसं की सीटीईटी मित्र तुम्हाला माहिती आहे की सीटीईटीचे नोटिफिकेशन आलेलं आहे, सात जुलैला एक्झाम आहे आणि लास्ट डेट जी आहे ती दोन एप्रिल आहे. त्यामुळे अजूनही तुम्ही फॉर्म भरला नसेल तर आजच्या डेटला तुम्ही भरून घ्या, कारण की जसं जसा वेळ जातो पुढे जातोय म्हणजे लास्ट डेट जवळ येते तशी वेबसाईट हँग होत असते, कारण ऑल ओव्हर इंडियामधून हे फॉर्म भरले जातात. मी दोन दिवसापूर्वी कम्युनिटीला ती देखील पोस्ट टाकलेली होती की फॉर्म भरून घ्या, लँग्वेजेसमध्ये बऱ्याच जणांचा प्रॉब्लेम होतो. आता मला त्याच्यानंतर कमेंट आले, मेसेज आले, कॉलही आले की मॅडम लँग्वेजेसचं कसं, तर काहीच नाहीये, सिम्पल आहे मित्रांनो. फर्स्ट लँग्वेज तुम्हाला ज्या वीस शाळा वीस तुम्हाला ज्या लँग्वेजेस दिलेल्या आहेत त्यामधून तुम्हाला दोन सिलेक्ट करायचे आहे. फक्त तुम्ही फर्स्ट लँग फर्स्ट लँग्वेज कोणती आणि सेकंड लँग्वेज कोणती ही कुठली सिलेक्ट केली आहे हे लक्षात राहू द्यायचं, जेणेकरून ज्यावेळी तुम्ही एक्झाम देणार आहात तेव्हा तुमच्या लक्षात असलं पाहिजे की मी फॉर्म भरत असताना कुठली लँग्वेज सिलेक्ट केली होती. त्या पेपर एक त्याचबरोबर पेपर दोन दोन्हीची देखील लँग्वेज तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. तर हे झालं सीटीईटीच्या संदर्भामध्ये. दुसरा मुद्दा टीईटी, महा महा टीईटी जी बऱ्याच वर्षांपासून झालेली नाहीये, तर त्याचं नियोजन होणार आहे. त्या संदर्भामध्ये देखील मी पोस्ट टाकली होती. मग मला बऱ्याच जणांनी विचारलं की याचा ऑथेंटिक सोर्स काय, तर मित्रांनो तुम्ही आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन नसेल केलं तर तिथे जॉईन करा. मी बऱ्याच गोष्टी आहेत महत्त्वाच्या तर तिथे टाकत असते. मी त्याची लिंक देखील आज कम्युनिटीला किंवा डिस्क्रिप्शन या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनला देऊन टाकेल. तर त्या संदर्भामध्ये मित्रांनो एक न्यूज आलेली होती, ऑथेंटिक आहे तर एक्झाम होणार आहे, परंतु फक्त त्यामध्ये जर समजा निवडणुकीच्या कामामध्ये कर्मचारी वगैरे गुंतले तर कदाचित मग जर कदाचित होऊ शकते, परंतु म्हणजे पोस्टपोन होऊ शकते, परंतु होणार आहे. त्यांनी सांगितलं की मेच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या आठवड्यात तिथं तेव्हा जवळपास निवडणुकीचं काम पूर्ण पूर्णत्वाकडे गेलेलं असतं, आपल्या महाराष्ट्राच्या निवडणुका होऊन जातील आणि त्याचमुळे कुठेतरी दुसऱ्या किंवा तिसऱ्या आठवड्यामध्ये टीईटीचं नियोजन होणार आहे. टीईटी म्हणजे टीचर Eligibility Test. बऱ्याच जणांचं कन्फ्युजन आहे टीईटी, सीटीईटी, बऱ्याच जण म्हणजे काही जणांना माहीत नाहीये. तर सीटीईटी ही केंद्राची परीक्षा असते, म्हणजे सेंट्रल टीचर एलिजिबिलिटी टेस्ट, केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षा ही सीटीईटी सीटीईटीची एक्झाम असते जी केंद्र सरकार घेतं. आणि टीईटी टीचर एलिजिबिलिटी टेस्ट, त्याला महा टीईटी म्हणतात, जी महाराष्ट्र शासन घेत असतं. दोन्हीपैकी कुठलीही परीक्षा तुम्ही उत्तीर्ण असाल तर तुम्हाला टेट म्हणजे T A I T he exam देता येते, जी शिक्षक भरतीसाठी जी शिक्षक भरतीसाठी मुख्य परीक्षा असं समजलं जातं. आणि जर आपण एम पी एस सीचा विचार केला तर प्रिलिम्स ही परीक्षा टीईटी किंवा सीटीईटी समजली जाते. बऱ्याच जणांना कन्फ्युजन आहे, म्हणजे विचार प्रश्न विचारत असतात जे बऱ्याच वर्षांपासून या प्रवाहापासून दूर झालेले आहे ते प्रश्न विचारत असतात, म्हणून मी हे थोडक्यात सांगितलं. तर त्याची डेट आणखी आलेली नाही मित्रांनो, परंतु तुम्ही अभ्यास सुरू करायला हरकत नाहीये, कारण परीक्षा होणार आहे. या परीक्षा झाल्यानंतर थर्ड टेट देखील होणार आहे, कारण थर्ड टेट कधी घेणार या संदर्भामध्ये या काही जणांनी याचिका टाकलेली होती आणि त्या संदर्भामध्ये पाच एप्रिलला सुनावणी आहे. त्यामध्ये शासनाला सांगायचं आहे, त्यांचा रोडमॅप मांडायचा आहे. तो रोडमॅप मॅप कुठपत फॉलो होईल ते सांगता येणार नाही, पण जर रोडमॅप मांडला तर त्या अनुषंगानं पुढच्या कार्यवाही होऊ शकतात, म्हणजे थर्ड टेट त्या त्या हिशोबाने थर्ड टेट होऊ शकते. तर त्याचमुळे सध्या सीटीईटी आणि टीईटी गरजेची आहे. त्यातही सीटीईटीसाठी लास्ट डेट ही दोन एप्रिल आहे, तर त्यामुळे फॉर्म भरला नसेल तर पटकन भरून घ्या. तुम्हाला काहीही त्या संदर्भात अडचण आली तर मला या व्हिडिओच्या कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आता आजच्या व्हिडिओचा महत्त्वाचा मुद्दा की निवडणूक आयोगाची परवानगी मिळाली का, किंवा दोन दिवसापासून एक पत्र व्हायरल होत आहे तर त्या संदर्भामध्ये काय. तर मित्रांनो, आपल्यासाठी तरी सध्या शिक्षक भरती जी प्रक्रिया आहे ते S M P I L नुसार होत आहे, त्यामुळे शिक्षक भरतीला अडथळा असता कामा नये. कारण एक ते दीड वर्षापूर्वी आपली जाहिरात आली होती, त्यानंतर म्हणजे जाहिरात म्हणजे शिक्षक भरतीची च्या परीक्षेसाठी जाहिरात आली, त्यानंतर परीक्षा दिली, रिझल्ट लागला, त्यानंतर आपले जे काही पुढच्या प्रोसेस झाल्या जसं की जाहिरात येणं, रजिस्ट्रेशन होणं, मग जाहिरात वगैरे, आणि त्या म्हणजे जवळजवळ आपली नाईन्टी पर्सेंट प्रोसेस झालेली आहे. आता पुढची टेन पर्सेंट प्रोसेस काय आहे की काही जणांना नियुक्त्या मिळाल्या आणि काही जणांच्या बाकी आहेत, तर त्या संदर्भामध्ये परमिशन काढणं चालू आहे. मागच्या पत्राचा संदर्भ असा होता की त्यांनी सांगितलं कुठलीही फ्रेश रिक्रुटमेंट किंवा अपॉइंटमेंट देऊ नये. फ्रेश देऊ नये म्हणजे याचा अर्थ आता एक्झाम घेऊन मग ते इमिजिएट देऊ नये असं त्याचा अर्थ होऊ शकतो. आणि आता बऱ्यापैकी आपल्याला काही सोर्सेसकडून असं कळत आहे की दोन तीन दिवसामध्ये आपल्याला परमिशन मिळण्याची शक्यता आहे, परंतु ॲक्च्युअल पत्र ये येऊपर्यंत आपल्याला वाट बघायची, तोपर्यंत आपण सध्या काहीच करू शकत नाही. जेव्हा नियुक्त्याच्या संदर्भामध्ये जेव्हा जिल्हा परिषदांना विचारपूस केली जाते तेव्हा त्या ठिकाणावरून असं सांगितलं जातं की सध्या तरी जूनपर्यंत काहीच प्रोसेस होणार नाही. मित्रांनो, ते त्यांच्या जागी योग्य आहेत, कारण सध्या कुठल्याच प्रकारचं पत्र नाहीये, कुठल्याच प्रकारच्या काहीच गोष्टी नाहीये. त्यामुळे जिल्हा परिषदांकडून असं सांगितलं जातं की नियुक्तीची जी प्रक्रिया आहे ती जूनमध्ये होणार आहे.
परंतु अजून देखील आपल्याला परमिशन मिळालेली नाहीये. ती परमिशन मिळण्याच्या मागे आहे असं कळत आहे. जर जर कदाचित परमिशन मिळाली तर तुम्हाला आत्ता नियुक्त्या मिळून जातील किंवा मग तुमचं समु समुपदेशन वगैरे सगळ्या गोष्टी होतील आणि तुमची नियुक्तीची दिनांक कदाचित जूनची टाकू शकतात किंवा तुमचे तुम्हाला अपॉइंटमेंट दिल्यानंतर त्याच डेटची वगैरे टाकू शकतात. हे डिपेंड असेल आता कशा प्रकारच्या सूचना येतात किंवा आयुक्त कशा प्रकारच्या सूचना जिल्हा परिषदांना किंवा त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना देतात हे त्यावर डिपेंड आहे. सध्या तरी आजच्या घडीला सध्या तरी काहीच नाहीये, म्हणजे सध्या की हे गेलेला आहे, प्रस्ताव गेलेला आहे आणि आपला विशेष विशेष परवानगी मागत आहे, कारण आपली शिक्षक भरती ही फार जुनी आहे, ती वेगळी आहे, त्यामुळे ती परवानगी मागत आहे. त्या संदर्भामध्ये सध्या काहीच आलेलं नाहीये. दोन ते तीन दिवसामध्ये मित्रांनो यात अपडेट येईल की होणार आहे की नाही होणार. आपल्याला एक गोष्ट माहिती आहे की सध्या आता तर जून ज्यांच्या राहिला त्यांना जूनमध्येच घे घे घेणं आहे, परंतु त्यापूर्वी जर होत असेल तर वेल अँड गुड. आणि ते त्या संदर्भामध्ये आता ही परवानगी आहे, कारण त्याचा फायदा फक्त शिक्षक भरतीच्या नियुक्तीसाठीच होणार नाही, तर पुढचा Converted राऊंड, पुढचा विथ इंटरव्ह्यूचा राऊंड, कारण Converted राऊंड बरोबरच विथ इंटरव्ह्यूसाठी देखील बरेच उमेदवार वेट करत आहे. आता मला काही जण असं म्हणत आहे की मॅडम तुम्ही Converted राऊंडवर जास्त फोकस करताय, दोन तीन मार्काने ज्यांचं सिलेक्शन झालं नाही त्यांच्यावर तुमचं जरा जास्तच प्रेम आहे, परंतु विथ इंटरव्ह्यूचा देखील राऊंड झालेला नाहीये आणि आमच्या काहीच गोष्टी नाहीये, आमचा राऊंड का होऊ नये अगोदर? तर बरोबर आहे, अगदी बरोबर आहे, कारण सुरुवातीची प्रोसेस बघता जेव्हा शिक्षक भरतीची पहिली यादी लागल्यानंतर आचारसंहितेच्या पूर्वीच कुठेतरी विथ इंटरव्ह्यूची यादी लागणार होती, परंतु नंतरच्या काळामध्ये काय काय गोष्टी घडल्या तुम्हाला माहीत आहे की बऱ्याच जणांनी Converted राऊंडची मागणी केली, मग त्यावर काम चालू झालं आणि मग त्यानंतर तोही राऊंड आणि नंतर विथ इंटरव्ह्यूचा देखील राऊंड रखडला आणि मग त्याचमुळे ही विशेष परवानगी गरजेची आहे, जेणेकरून विथ इंटरव्ह्यूची जी पुढची प्रोसेस आहे म्हणजे याद्या लागणं, त्यानंतर मग विथ इंटरव्ह्यू या गोष्टी घेणं, ॲटलिस्ट याद्या लागणं तरी गरजेचं आहे, जेणेकरून मग जर आचारसंहिता शिथिल झाली किंवा आचारसंहिता संपल्यानंतर इमिजिएट इंटरव्ह्यूची प्रोसेस होऊन फायनल सिलेक्शन व्हावं. परंतु सध्या आता होणार असं आहे की Converted राऊंडच होणार आहे. आता कन्वर्ट ज्या प्रकारे आयुक्त कार्यालयामधून गोष्टी कळतात किंवा तिथून आपल्याला आपल्याला न्यूज बुलेटिन वगैरेद्वारे कळालं, त्यामुळे असं वाटलं की जो Converted राऊंड आहे तो लवकरात लवकर होऊन गेला तर मग विथ इंटरव्ह्यूचे जे प्रोसेस आहे ती लवकर होईल. यासाठी मी तुम्हाला म्हटलं होतं की विथ इंटरव्ह्यूचा राऊंड Converted राऊंड हा लवकर व्हावा. तर आता ह्या सगळ्या जे प्रोसेस आहे म्हणजे नियुक्ती, राऊंड, जे काही राहिलेले राऊंड, या सगळ्या गोष्टी या त्या पत्रावर डिपेंड आहे. अजून देखील नकार आलेला नाहीये, तुमची प्रोसेस होण्याची शक्यता आहे, तर त्यामुळे पॉझिटिव्ह राहा. जर नाही पण झालं समजा तर आफ्टर म्हणजे आचारसंहितेनंतर गोष्टी घडणारच आहे. मग बऱ्याच जणांना कालच्या पत्रानंतर असं वाटलं की आपलं रिजेक्ट झालंय, असं काही नाही मित्रांनो. दोन तीन दिवसामध्ये तुमच्यासाठी पत्र येण्याची शक्यता आहे. बघूया आपण, आलं तर चांगली गोष्ट आहे. समजा प्रस्ताव नकारला किंवा कोर्टाचे आदेश असताना जरी नाही म्हटलं असेल तर मग आपल्याला थांबावंच लागेल, परंतु आपली भरती प्रक्रिया थांबवता येणार नाही आणि एस एम पी I एलनुसार भरती प्रक्रिया असल्यामुळे कदाचित आदेश येण्याची शक्यता आहे, म्हणजे निवडणूक आयोगाकडून परवानगी मिळण्याची शक्यता आहे आणि कदाचित ह्या सगळ्याच प्रोसेस पुढे जातील. यासाठी आता आपल्याला अजून दोन तीन दिवस थांबायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला सगळ्या गोष्टी क्लिअर होतील. मी तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलद्वारे गोष्टी किंवा जे काही पुढं पुढे घडेल ते सांगतच राहील. त्यासाठी अजूनही तुम्ही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल मित्रांनो तर पटकन सबस्क्राईब करा आणि त्याच्या बाजूचा बेल आयकॉन देखील नक्की प्रेस करा. आणि तुमच्या मनात अजूनही काही प्रश्न असतील, काही शंका असतील तर या व्हिडिओच्या कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. मी त्या शंका संदर्भामध्ये नेक्स्ट व्हिडिओ घेऊन येईल. मागे देखील मी तुमच्या प्रश्नांसंदर्भामध्ये एक व्हिडिओ बनवला होता, तुम्ही तो पाहिला नसेल तर जाऊन बघा. म्हणजे बऱ्याच जणांच्या मनातल्या ज्या प्रश्न असतात त्यावर उत्तर देण्याचा प्रयत्न केला केला जातो. काय होतं की तुम्ही व्हिडिओ वगैरे पूर्ण बघत नाही आणि मग तुम्हाला असं वाटतं की म्हणजे व्हिडिओ पूर्ण न बघता प्रश्न वगैरे करतात, त्याचमुळे मग मी क्वेश्चनवर वेगळा व्हिडिओ बनवला होता. आताही तुमच्या मनात काही प्रश्न असतील तर व्हिडिओच्या कमेंटमध्ये कळवा. त्याचबरोबर टेलिग्राम चॅनल जॉईन नसेल केलं तर पटकन जाऊन टेलिग्राम चॅनल जॉईन करा. आणि मी रेग्युलर व्हिडिओ जरी नसेल बनवत तरी देखील जेव्हा जेव्हा अपडेट येतात तेव्हा आपल्या कम्युनिटीला पोस्ट असते, वेळोवेळी अपडेट देण्याचं काम मी करतच असते, यापुढेही करतच जाईल. चला तर मग मित्रांनो पुन्हा भेटूया अशाच नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत चॅनलसोबत राहा. धन्यवाद.